नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
इंदिरानगर झोपडपट्टीत झालेला खून पूर्व वैमनस्यातून, LCB पथकाने एका संशयितास केली अटक, एक अल्पवयीन तरुण चौकशीसाठी ताब्यात. इंदिरानगर झोपडपट्टी सांगली येथे रवी रोहित काळे याचा दिनांक 8 जानेवारी रोजी दोन इसमांनी धारदार कोयता व चाकूने भोसकून जखमी केले होते. रवी काळे याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असताना तो मयत झाला. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. खुनाच्या घटनेनंतर रोहित रवी सकट, वय 24, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली याला अटक करण्यात आले असून व अन्य एका अल्पवयीन तरुणास ताब्यात घेण्यात आले आहे. इंदिरानगर येथे झालेला खून पूर्ववैमनस्यातून केल्याची कबुली संशयित आरोपींनी पोलिसांना दिली आहे. इंदिरानगर झोपडपट्टी सांगली येथे रवी रोहित काळे याचा धारदार शस्त्राने सपासप वार करून गंभीर जखमी केले होते. रवी काळे याच्यावर उपचार सुरू असताना तो रुग्णालयात मयत झाला आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्याबाबत आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे व रोहन घस्ते यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की रोहित रवी सकट, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी आणि त्याचा साथीदार हे 100 फुटी रोड ते उषःकाल हॉस्पिटल रोडकडे जाणाऱ्या रोडकडेला झुडपात लपून बसलेले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली होती. वरील मिळालेल्या माहितीप्रमाणे 100 फुटी रोड ते उषःकाल हॉस्पिटल रोडकडेच्या आजूबाजूला परिसरात निगराणी केली असता दोन संशयित इसम रस्त्याच्या कडेला झुडपात संशयास्पदरित्या थांबलेले दिसून आले. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्यांचा संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांची नावे रोहित रवी सकट व अन्य एक अल्पवयीन तरुण असे असल्याचे समजले. रवी काळे याच्या खुनाच्या अनुषंगाने अधिक चौकशी केली असता रोहित सकट याने त्याच्यासोबत असलेल्या अल्पवयीन तरुणाने मिळून रवी काळे याच्याशी पूर्ववैमनस्यातून सदर खून केल्याची कबुली दिली आहे. संशयित आरोपींना पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Arun Patil, Kuber Khot, Deepak Gaikwad, police Naik Prakash Patil, police शिपाई सूरज थोरात, विनायक सुतार, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, रोहन घस्ते, पोलीस नाईक कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.